हो, नमस्ते, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनेल sonali lifestyleमध्ये सर्वांचं अधिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर जस्ट मी स्वयंपाक बनवला, चपात्या बनवल्या आणि मस्त छान झुणका बनवला, म्हणजे पिठलं बनवलं, तव्यावरचं पिठलं. आणि असं बनवलं खरड, त्याला खरड येते ना तव्याला, तर ते इतकं टेस्टी लागतं ना, मला खूप आवडतं. तुम्हाला दाखवते मी. झुणका असं बनवलेलं आहे मी, इतकं छान हे पिठलं लागतं ना, त्याच्यासोबत चपात्या आणि थोडी खिचडी होती ती गरम केली मी तव्यावरतीच, आणि तव्यावरतीच मी बनवून घेतलेलं आहे. असं राईस आहे आणि इथे हे झुणका आपला वगैरे करते. आणि संध्याकाळच्या प्रसादामध्ये ना मी ठरवलं आहे तर हे बनवणार आहे मस्त कॉर्न चाट. तर ते मी तुमच्यासोबत रेसिपी शेअर करेलच कसं करणार आहे ते. चला तर आम्ही जेवण करतो, जेवण झाल्यानंतर तुमच्याशी बोलते जेवायला. आणि इथे आदूचं ताट, आदू पण खातोय पोळी, मस्त झुणका, मी पण हे बघा घेतले. मस्त आम्ही एन्जॉय करतो, जेवण करतो आणि नंतर मी तुमच्यासोबत ना प्रसाद शेअर करेल, कॉर्नचं करणार आहे आज मस्त छान, तर ते बनवेल मी तुमच्यासोबत शेअर करेल. आणि मस्त TV पाहता पाहता आता जेवण करतो आणि नंतर बोलते. तर आता मी ना स्वीट कॉर्न आणलेले होते, तुम्हाला दाखवले स्वीट व्हिडिओमध्ये कणीस. तर आता मी यांना काय करते, प्रसाद करणार आहे याचा मी गणपती बाप्पासाठी हा दाखवणार नैवेद्य पण, आणि हे पण एक छान असतं. तर याला ना आता सोलून घेते, बॉईल करते आणि मस्त छान असे चाटसारखं तयार करते आणि तुम्हाला पण दाखवते. चला मग आता सोलून घेते पटापट. तर आपल्याला बनवायचे आहे कॉर्न चाट, हे बघा इथे, आणि खूप छान आहेत ना कणीस, खूप छान आहेत. आणि हे खरं म्हणजे शेतामध्ये आमच्या खूप असतात, खूप, कारण की नाही खूप पूर्ण शेती याचीच केली जाते, पण आता इथं विकतचं खावं लागतं घेऊन. आणि आता काय करणार, गावाकडे एवढ्या एवढ्या गोष्टीसाठी होत नाही जाणं येणं, त्याच्यामुळे मग आता करतो आता हे पटापट तयार आणि मग तुम्हाला पण दाखवते कसं करणार मी. चला
तर इथं मी स्वयंपाकाची तयारी करते रात्रीच्या. तर इथं मी मस्त छान बटाट्याची भाजी, चपात्या गरमागरम बनवते. तर दुपारच्या पण चपात्या त्या मी थोड्याशा 5-6 करणार आहे, आता जास्तीच्या नाही करणार आहे, तर एवढं नाही लागत. तर इथे मस्त भाजी एक कडं करते, तर बटाट्याची भाजी मी करून घेणार आहे. तर अशी मसाल्याची भाजी ना गरमागरम चपातीसोबत इतकी छान लागते ना. तर मस्त लसूण आणि त्याच्यामध्ये सर्व लाल तिखट, गरम मसाले वगैरे कुटून घेणार आहे. इथे मी कॉर्न आहे ना जे मका आणलेला होता तो प्रसादामध्ये पण मला दाखवायचा आहे. मग मी मस्त छान पाणी घेतलेलं आहे आणि त्याच्यात मीठ घालून घेणार आहे आणि त्याची फक्त एकच शिट्टी घ्यायची आहे, जास्त शिट्ट्या नाही घ्यायच्या, ते खूपच जास्त शिजवायचे नाही आपल्याला, मीडियम फक्त बॉईल करायचे आहे आपल्याला. म्हणून मग मी एक शिट्टी घेऊन घेत आहे आणि इकडे लगेच स्वयंपाकाची पण तयारी करते. साईड टू साईड दोन्ही पण काम होतील आणि पटापट मुलांना जेवायला पण होईल गरमागरम भाजी चपाती. तर मी आद्विकला आता पटकन जेवायला पण घ्यायचं आहे. आरती वगैरे झाली का सर्व अभ्यास घ्यायचा आहे त्याचा, तर त्याच्यामुळे ना पटापट हे सर्व आवरून घेणार आहे किचन ओटा वगैरे. तर इथं बटाट्याची भाजी मी पटकन टाकते. तर हे कुटून घेतलेला हा मसाला असं करून काहीच वेळ नाही लागत अशी भाजीला आणि खूप टेस्टी पण लागते. तर ह्या पद्धतीने मी नेहमी बनवत असते. तर सोसायटीचा गणपती आहे ना, मग तिथे पण थोडंसं आरती वगैरे सर्व एकत्र जमता, मग तिथं जातो अर्धा एक तास निघून. त्याच्यामुळे मग बाकीचे काम पटपट उरकत असते मी. आणि मग रात्री लवकर मुलं झोपले का सकाळी लवकर पण उठावं लागतं. 5, 5:30, 6 असं एक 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 जण उठत जातात. मला तर मी 5:30पर्यंत उठून आवरून घेते, माझा स्वयंपाक वगैरे पण होऊन जातो निम्मा. तर इथं मी सर्व आता भाजी झालीच ऑलमोस्ट, फोडणी दिली फक्त आता वाफेवर मस्त छान शिजून घे. थोडासा रस्सा करणार आहे मी, जास्तीचा नाही करणार. आणि इथं भाजीला फोडणी देऊन झाली, लगेचच मी इथं कणिक मळून घेतलेलं होतं आणि मग आता चपात्या पटकन करून घेत आहे. तर चपात्या वगैरे झाल्या का, जास्तीच्या चपात्या नाही आहे, लगेच कॉर्न मी कशा पद्धतीने करते ना, मस्त छान बॉईल आणि खूप भारी लागतात. ऑइलचा वापर नाही, काही नाही, किंवा गॅसवर पण भाजायचं एवढं नाही का खूप वेळ म्हणजे नसतो ना, तर हे त्याच्यापेक्षाही खूप छान लागतात. म्हणून मग ह्या पद्धतीने बनवा नक्की. तर एकदम साधी सिंपल आहे पद्धत, तर नक्की ट्राय करा तुम्हीसुद्धा कॉर्न आणून. तर मुलांनासुद्धा खूप आवडतील आणि खायला पण हेल्दी आहे, टेस्टी आहे. तर मी नेहमी असंच बनवते आणि मग खूप छान वाटतं. तर गरमागरम तर सर्व केलं ना इतकं छान लागतं ना, तर काय सांगू तुम्हाला. तर मी मस्त आता तुम्हाला दाखवते कसं बनवते. आणि चपात्या पटकन टाकून घेते आणि गरमागरम आद्विकला खायला दिला ना, आद्विक पटापट खाऊन जातो एक चपाती. आणि थंड झाले का मग ह्या दिवसात कसं गार वातावरण आहे, पाऊस चालू आहे सध्या, तर त्याच्यामध्ये मुलं काय करतात, खायचं टाळतात. म्हणून मग मी गरमागरम झाला का लगेचच जेवायला वाढते. तर हे आधीपासून आहे, मी जेव्हा जेवायचं ना तेव्हा लगेचच त्याच्या आधी स्वयंपाकाला घेते, म्हणजे जेवण लगेच आमचे होऊन जातात. तर चला मी पटकन चपात्या झाल्या की तुम्हाला दाखवते कॉर्नची रेसिपी. तर इथं आपण एक शिट्टी काढून घेतलेली होती, तर एक शिट्टीच काढायची, जास्त शिट्टी काढली आणि जास्त शिजून जातील. आपल्याला फक्त वाफवून घ्यायचे आहे, तर म्हणून मग मी पटकन होता. तर हे बघा इथं पाहू शकता मस्त छान झालेले होते आणि मस्त मी दाबून बघितलं तर अगदी छान झाले. तर आता आपण याला काही पाणी काढून घ्यायचं, मग चाळणमध्ये मी आधी काढून घेणार आहे. तर इथं मी चाळणमध्ये सर्व कॉर्न काढते आणि खरंच इतका भारी वास येत होता ना त्याचा, खूप छान वास. तर असंच बॉईल अशी खायला पण तुम्ही देऊ शकता. डाएटवर जे असतील ना त्यांच्यासाठी बेस्ट आहे हे. तर इथं पाहू शकता मस्त छान मस्त वाफवले, याचं पाणी सर्व काढून घ्यायचं आपल्याला. त्याच्यानंतर मी लगेच ते एका बाऊलमध्ये मग पाणी काढून झाल्यानंतर बाऊलमध्ये मी काढून घेत आहे.
आणि इथं पाहू शकता इतके भारी दिसत आणि वास त्याचा इतका छान येतोय ना, कॉर्नचा इतका भारी येतोय. तर खूप भारी. आता मी बघेल पिझ्झा वगैरे करेल ना त्याच्यासाठी पण हे कॉर्नचा वापर करू शकते. तर मस्त त्याच्यावर मस्त लाल तिखट घालते थोडंसं चवीनुसार, जास्त नाही घालणार, मुलं खाता म्हणून जास्तीचं नाही टाकणार. चाट मसाला पण तुम्ही घालू शकता. तर आता माझा चाट मसाला संपला आहे ऑलरेडी. तर इथं थोडीशी हळद टाकलेली आहे. त्याच्यानंतर मस्त थोडंसं गरम मसाला पण ॲड केला आणि मीठ घालायचं आहे चवीनुसार. आणि मग त्याच्यानंतर आपल्याला लगेचच लिंबू पिळून घ्यायचा आहे. तर मी मस्त एक लिंबू पिळून घेत आहे त्याच्यामध्ये. तर लिंबू त्याची टेस्ट अजून छान वाढते आणि अशा पद्धतीने हे मी तयार करते. तर त्याला आता सर्व चांगलं चमच्याने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. चला मग मी तुम्हाला दाखवते.
नंतर तुम्हाला जसं तिखट लागतं नाही का?
म्हणजे गरम मिठामध्येच मेल्ट होऊन जातं.
तर मस्त कॉर्न बनवून झालेले आहे माझे. तर आता मी बाप्पाला पण प्रसाद दाखवणार आहे. तर मी तेल टाकून पण फ्राय करतात कोणी तेलामध्ये नाही का, ते तडकासारखं, पण मी कसं बॉईल आणि शरीरासाठी तेल कमीच लागतं खायला पाहिजे म्हणून मग अशा पद्धतीने करून खाल्ले ना तर खूप हेल्दी आणि तुम्ही डाएटसाठी पण तुम्ही हे असं करू शकता. तर चला मी बाप्पाला पण प्रसाद दाखवते. मस्त अशी कॉर्न आपले रेडी झालेले आहे. तर आता बाप्पाला प्रसाद दाखवून आरती पण करून घेते. चला.
वार्ता विघ्नाची मूर्ती पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर सेंदुराची, कंठी गळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती वसी मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव. रत्न खचित परा गौरी कमरा, चंदनाची ओटी कुंकू केशरा, हिरे जडित मुकुट शोभत बरा, रुंझुन झुनी पेंदणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती वसी मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन चरणे मात्रे मन कामना पूर्ती. देव देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरसोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाच्या वाट पाहे सदना, संकष्टी पावावे निर्माणी सुरवर वंदना. जय देव जय. घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे अलिंगन आनंद सृजन, भावे ओवाळीन म्हणे नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविण त्वमेव, त्वमेव सर्व मम देव. कायेन वाचा मनसेंद्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञ सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदर वासुदेव श्रीधर माधव गोपिका वल्लभ जानकी नायकं रामचंद्र. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
अंबानी बाप्पा मंगल मूर्ती गणेश गणेश गणपती बाप्पा.
मोरया. तुला आरती घे इकडे.
जरा तिकड ठेव. आरती घ्यायला.
टाइम हे खाली मी सर्व आवरलं आणि आरतीला गेलो होतो. आमच्या खाली पार्किंगमध्ये गणपती बसलो ना, तिथं आरतीला गेलो. मी खूप शूट काही केलं नाही तिथे, कारण मोबाईल घेऊन नव्हते गेले. आणि आता मस्त छान दिसून एक ड्रॉइंग पण बनवली, तुम्हाला दाखवायचं होतं. तर
पेटी.
हो, याच्यावर बनवली होती बॅट ही लाकडी, तर याच्यावर बनवून तुम्हाला दाखवते नीट. तर इथं पाहू शकता नेचर बनवलेलं आहे. इथं छान मस्त असं डोंगर, झाड, इथं ट्रीज आहे आणि इथून डोंगरातून अशी नदी वाहते, झाडं इथे अशी छान अशी बनवलेली आहे पेंटिंग. आणि मग मी ही पुढे ठेवलेली आहे, मस्त ठेवून देते. शू रॅकवर ठेवलेली नाही, एंट्रीलाच अशी ठेवून देते मी. खूप छान वाटते ही. तुम्हाला कशी वाटली ती मला नक्की कमेंट करून सांगा. पण बनवलेलं आहे तिने याच्यामध्ये, पाहू शकता. थोडं मध्ये मध्ये टाईम भेटतो तसं पटापट दाखव. इथं मस्त स्वामी काढलेले आहे, कृष्ण, इथे महादेव, बाल महादेव काढलेले आहे, महाकाल इथे पण.
आईज
स्टॉप कर.
बनवलेला आहे दृष्टीने आणि आद्विक पण आता अभ्यास करतोय. आद्विक दाखव, आद्विकचं काय आहे. तर आद्विक स्टडीला बसलेला आहे इथे आमचा. आणि ह्या आद्विकची हँडरायटिंग आमच्या, आणि आद्विकची अशी हँडरायटिंग आहे. आता तुम्हाला दाखवते लिहिताना. O for
orange.
बोलून बोलून लिहायचं. ओ फॉर ऑरेंज असं. त्याचा अभ्यास पण घ्यायचा आहे, थोडंसं ड्रॉइंगचं पण आहे कंप्लीट करायचं, तर ते थोडंसं घेते थोडा वेळ. आणि चला मग आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. मस्त छान कॉर्न केले तर इतके भारी लागतात ना, म्हणजे भाजण्यापेक्षा ना असे केलेले खूप टेस्टी लागतात. तर आद्विकला पण आवडले. आणि चला मी आजचा व्हिडिओ इथंच एंड करते. आणि माझा हा व्हिडिओ आवडला असेल त्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.